नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक कथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे अघोरी भाग पहिला. लेखक आहेत अंकुश सहाणे. जर तुम्ही याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आज नेहा ऑफिसमधून लवकरच घरी आली होती. त्याला कारणही तसंच होतं. फ्रेश होऊन आपल्या रूममध्ये जात ती आईला बोलली, आई मला आवाज देऊ नकोस हां, आज जरा मी बिझी आहे. आणि रूम लॉक केला आणि ती आपल्या कामाला लागली. नेहा एक जर्नालिस्ट होती आणि ती अघोरी साधूवर स्टडी करत होती. त्यातच तिला कुठून एक पुस्तकही भेटलं होतं. त्यात काळ्या जादू, अघोर तंत्र मंत्र आणि अघोरीबद्दल माहिती होती. तिने त्या पुस्तकाचं पहिलं पान उलटलं आणि त्यात अघोर या शब्दाचा अर्थ होता अ अधिक घोर, म्हणजेच जो घोर नाही असा अघोर. अघोरी होण्यासाठी किती कडक परीक्षा द्याव्या लागतात. अघोरी होण्याच्या आधीची क्रिया म्हणजे जो अघोरी बनत असतो त्याला अघोड म्हणतात. एकट्याला जंगलात राहावे लागते. जे मिळेल ते खावे लागते. नाही भेटले तर उपासमारही. दगड माती सोडून अघोरी सगळं काही खातो. वेळप्रसंगी माणसाचं मांसही. पण हे फक्त तो त्याच्या साधना पूर्ण करण्यासाठी. अघोरी जरी भयावह असले तरी ते कुणाचं वाईट करत नाही. माणसांचा त्यांना राग येतो, कारण माणसांमुळे त्यांच्या कार्यात बाधा निर्माण होऊ नये म्हणून. अघोरी हे समाजकार्यासाठीच असतात. अघोरी लवकर माणसात जात नाही. ते कधीच कुणाचं वाईट करत नाही आणि एखाद्यावर प्रसन्न झाले तर त्याला भरभरून देतात. अघोरी म्हणजे महाकाल भक्त. त्यांच्यात इतकी ताकद असते की ते मुर्दाही जिवंत करू शकतात. याला काही अपवादही असतात, त्यावरच ही कथा. आपल्या ताकदीच्या जोरावर ते ब्रह्मांडाच्या शक्तीही पार करण्याचा प्रयत्न करतात. नेहा लक्षपूर्वक सगळं वाचत होती. सोबतच लॅपटॉपवरही अनेक माहिती जाणून घेत होती. तिला आता या अघोरी प्रकरणात अधिक जाणून घ्यायचे होते. तिचे अघोरी पुराण आणि त्यावर स्टडी चालूच होती. काही दिवसानंतर तिचीच एक मैत्रीण अंजली साताऱ्यात पोलीस विभागात होती. तिचा कॉल आला. काय चालले, कसे चालले वगैरे बोलणे चालूच होते. नेहा म्हणाली, आज कसा काय कॉल केलास गं, खूप बिझी आहेस ना? त्यावर अंजली म्हणाली, असे काही नाही गं, पण एका केसमध्ये गुंतले होते. नेहा, काय गं, काय झालं? अंजली, अगं इकडे 3-4 गाव आहे. त्या गावात दर महिन्याला एक तरुण मुलगी गायब होते. तिथल्या आसपासच्या 5 गावातून आत्तापर्यंत 7 मुली बेपत्ता आहे आणि आत्तापर्यंत त्यांचा काहीच ठाव ठिकाणा नाही आहे. नेहा म्हणाली, अमावस्येलाच गायब होतात का?
अंजली ऑफिसमध्येच त्या फाईल चाळत बसली होती. तिने त्या प्रत्येक केसच्या तारखा बघितल्या आणि ती शॉकच झाली. तिनेही कधी हा विचार केला नव्हता. अंजली नेहाला म्हणाली, ए तुला कसं माहीत गं? तू तर नाही ना या सगळ्यात सामील? नेहा हसत बोलली, अगं नाही गं, मी आपलं सहज विचारलं. ए तू मला डिटेल्स देशील का? नेहाने अंजलीला विचारलं. अंजली म्हणाली, देईन, पण तू काय करणार त्याचं? ओहो, मी विसरलेच होते, एक जर्नालिस्टसोबत बोलत आहे हे. नेहा आणि त्या अंजली दोघीही हसू लागतात. त्या सर्व डिटेल्स पाहिल्यावर प्रत्येक मुलगी जी गायब झाली होती त्यात फारसं काहीच साम्य नव्हतं. तेव्हा नेहालाही आता थोडा थोडा डाऊट यायला लागला होता. हे अपहरण किंवा त्या मुली स्वतःहून गायब तर नाही होत आहेत. दुसऱ्या दिवशी नेहाने अंजलीला कॉल केला. नेहा म्हणाली, जय हिंद sub inspector Anjali Bhosale madam. Anjali म्हणाली, जय हिंद, बोला जर्नालिस्ट बाई. नेहा, ए मजाक नाही हा, मी सिरियसली कॉल केला आहे. अंजली म्हणाली, बोल ना मग. त्यावर नेहा म्हणाली, मला हे प्रकरण थोडं वेगळं वाटत आहे. अंजली म्हणाली, वेगळं म्हणजे? नेहा, बघ ना, त्या मुली गायब होण्याच्या तारखा अमावस्येच्या ठीक 1-2 दिवस आधी आहे आणि प्रत्येक मुलगी गायब होण्याचा मार्गही एकच आहे, म्हणजेच जंगलाच्या दिशेने. अंजली म्हणाली, हो राईट, that's good यार, पण तुला म्हणायचं काय आहे? नेहा म्हणाली, तुला काय वाटतं, त्या कुठे बेपत्ता झाल्या असतील? अंजली, एखादी टोळी याबाबत सतर्क असावी, जी तरुण मुलीचे अपहरण करून त्यांची तस्करी करतात असे मला तरी वाटते. त्या दृष्टीने आमचं डिपार्टमेंट कामालाही लागलं आहे किंवा त्यांचं कुठे अफेअर वगैरे आणि पळूनही गेल्या असेल असाही अंदाज आहे. नेहा म्हणाली, 7 मुली 7 महिन्यात कशाला पळून जातील? मला तर हे वेगळंच काहीतरी वाटत आहे. अंजली म्हणाली, काय? तेव्हा नेहा म्हणाली, नरबळी किंवा काळी जादू. Anjali, you mean black magic? Neha म्हणाली, right dear, black magic. Anjali, काहीतरीच काय, तू वेडी आहेस का? माझा नाही या सर्वांवर विश्वास. नेहा म्हणाली, पण माझा आहे आणि हे सत्य मला पडताळून पाहायचं आहे. ए मला त्या गावी जायचं आहे गं, मी उद्याच बॉससोबत बोलेल आणि नेक्स्ट वीक येईन तिकडे. नेहा अंजलीला म्हणाली. अंजली त्यावर म्हणाली, नो नेवर. नेहा म्हणाली, प्लीज यार, आणि तसे काही असेल तर तुलाही मदत होईलच ना. अंजली त्यावर म्हणाली, ओके, पण तू प्रत्येक क्षणी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असशील, राईट? नेहा म्हणाली, it's okay dear, असेन मी तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये. दुसऱ्या दिवशी नेहा ऑफिसला आली. बॉसला सर्व सांगितलं. त्यावर आधी तर बॉस नाही बोलत होते.
पण नेहाने खूप रिक्वेस्ट केल्यानंतर ते त्यासाठी तयार झाले आणि हो बोलले. त्यांना माहीत होतं की ही कुठेही गेली तरी एखादी रंगीत न्यूज नक्कीच घेऊन येते. बॉस म्हणाला, जा, पण कुणाला तरी सोबत घेऊन जा. नेहा त्यावर म्हणाली, मी अभिला घेऊन जाईन. त्यावर बॉस म्हणाला, ओ, गुड लक. दुसऱ्या दिवशी नेहाने अभिला कॉल केला, 3-4 दिवसाचे कपडे बॅग भरून ठेव. अभिने विचारलं, कशाला? नेहा म्हणाली, आपल्याला जरा बाहेरगावी जायचं आहे एका न्यूज संदर्भात. अभि म्हणाला, मी येणार नाही, उद्या मला एका मंत्र्याची मुलाखत घ्यायला जायचं आहे. नेहा म्हणाली, विसरू नकोस, मी तुझी सिनियर आहे आणि मी जे बोलेल ते तुला करावंच लागेल. अभि म्हणाला, मी बॉससोबत बोलेल. तेव्हा नेहा म्हणाली, बॉससोबत बोलणं झालं आहे आणि त्यांनी तुला सोबत न्यायला सांगितलं आहे आणि तुला यावंच लागेल. It's my order, okay? त्यावर अभि म्हणाला, नेहा तू ना मला कुठेही घेऊन जातेस आणि बातमी बघितली तर क्षुल्लक असते काहीतरी. असं बोलून तो फोन कट करतो. दुसऱ्या दिवशी नेहा आईला सांगते की मी 4-5 दिवस ऑफिसच्या कामासाठी बाहेर जाणार आहे आणि असे सांगून ती सकाळी ऑफिसला येते. ती अभिचीच वाट पाहत असते. नेहा, आलास तू? चल गाडी काढ. नेहा अभिला म्हणते. अभि म्हणतो, मी नाही येणार, मला मंत्र्याची इंटरव्ह्यू घ्यायला जायचं आहे आज. नेहा म्हणाली, मी बॉसला सांगितलं आहे माझ्यासोबत तूच येणार आहे आणि बॉस पण हो बोलले आहेत. अभि थोडा रागवत म्हणाला, तू नेहमीच असे करते. असे म्हणत नाईलाजाने आपली बॅग घेऊन बोलतो, चल निघूया. आणि ते दोघे गाडीत बसतात. मुंबईकडून साताऱ्याच्या दिशेने गाडी धावू लागते. एका तासाने ते लोक मुंबई सोडतात. मुंबई सोडल्यानंतर मस्त गार वारा सुटलेला असतो. पावसाचं वातावरण, डोंगराळ रस्ता आणि गर्द झाडी आणि हलका पाऊस पडत असतो. सकाळी 10-10:30ची वेळ. एके ठिकाणी रस्त्याच्या कडेला छोटंसं हॉटेल असतं. तिथे एक म्हातारा गरम भजी तळत असतो. अभि गाडी त्या हॉटेलकडे नेतो. नेहा चिडत बोलते, आता इथे काय आहे? अभि रोमॅन्टिक होऊन बोलतो, मस्ताना मौसम है रंगीन नजारा. नेहा म्हणते, तू ना अभि डोक्यात जाऊ नकोस. अभि म्हणतो, अरे यार चिडतेस काय? बघ ना किती मस्त पावसाचं वातावरण झालं आहे. हे झाड, दरी, हलका पाऊस आणि यात गरम भजी आणि गरमागरम चहा, मस्तच ना? नेहा रागाने मूठ आवळत आणि डोळ्यांच्या भुवया उंचावत चिडत बोलते, I kill you यार. तुझ्या या खादाड स्वभावामुळे मला आवळावा वाटतो तुझा गळा.
असं नेहा अभिला चिडत चिडत म्हणते. तुला दुसरं काही सुचत नाही का? हॉटेलसमोर गाडी पार्क करत आता अभिही चिडत बोलला. हो बघ नेहा, मला पण ना तुझं हे वागणं कळत नाही. तू अशी का वागतेस? एक तर मला यायचं नव्हतं, त्यात तू जबरदस्तीने आणलंस. बरं कुठे जायचं आहे, काय न्यूज आहे ते सुद्धा तू सांगत नाहीयेस आणि वर माझ्या खाण्यावर बोलतेस. चिडून अभि नेहाला म्हणाला, एक काम कर, ही गाडीची चावी घे आणि तू जा एकटी. मी मस्त इथे नाश्ता करेन आणि बसने जाईन मुंबईला. तिच्या हातात चावी देत अभि बोलला. मग थोडी शांत होत आणि हात जोडत नेहा बोलली, बरं बाबा कर, तुला काय हवं ते कर, पण लवकर आटोप. आणि त्यांनी मस्त तिथे निसर्गाच्या सानिध्यात मस्त गरमागरम नाश्ता केला. एक प्लेट भजी खाऊ म्हणणाऱ्या अभिने तब्बल 5 प्लेट भजी हाणल्या आणि एका खेडेगावाकडे पुन्हा गाडी धावू लागते. अभि म्हणतो, नेहा सांग ना नक्की काय भानगड आहे आणि कसली न्यूज आहे? नेहा म्हणते, अरे एक केस आहे. एका गावातल्या तरुण मुली अचानक गायब होत आहेत. आपल्याला त्याच्या मुळाशी जायचं आहे. अभि, सोड ना यार, तू उगीच काहीतरी करत असते. त्या बातमीला काही अर्थ नाही. नेहा म्हणाला, अरे त्या गावातील 7 महिन्यात ही 7वी मुलगी गायब होत आहे. प्रकरण काहीतरी वेगळंच आहे. मला या मुलींचा शोध घ्यायचाच आहे. चल गुपचूप, नेहा अभिला म्हणाली. अभि रागावून कुजबुजत बोलतो, असे बोलते आहेस जसे नवरा आहे मी तुझा. नेहा, काही बोललास का? अभि, नाही तर. नेहा, चल मग गपचूप. आणि दोघेही निघाले. दुपारपर्यंत ते त्या गावात येऊन पोचले. नेहाने तसे अंजलीला कळवले होते. अंजलीनेही त्या गावच्या सरपंचाकडे तिची राहायची सोय करून दिली आणि सरपंचालाही सर्व सूचना दिली. छान निसर्गाने नटलेले गाव होते ते. चारही बाजूने डोंगर, गावाच्या एका बाजूला छान वाहणारी नदी आणि झाडे झुडपे, कच्च्या रस्त्याने जाणारी बैलगाडी. यांची गाडी विचारपूस करत सरपंचाच्या वाड्यावर येऊन पोहोचली. सरपंच गणपतराव पाटलाने त्यांचे स्वागत केले. हॉलमध्ये बसून तिघांनी चर्चा केली. सरपंच म्हणाले, मला तर काही कळत नाही नक्की काय होत आहे आमच्या गावात. नक्की काय घडत आहे काहीच सुचत नाही आहे. अचानक 7 महिन्यापूर्वी गावातील सुरेखा नावाची मुलगी जंगलात जळण्यासाठी लाकडं आणायला गेली होती. ती परत आलीच नाही.
आणि 2 दिवसापूर्वी गावातली कोमल पण. तोच सरपंचच्या मागेपुढे गोंडा घोळणारा सख्या बोलला, भाऊ एक सांगायचं होतं. सरपंच म्हणाला, बोल की. सख्या म्हणाला, म्या ऐकलं हाय त्या सुताराच्या लक्षाची आणि कोमलचं झंगाट हाय. सरपंच, काय बोलतोय तू? सख्याला दुजोरा देत त्याचाच जोडीदार राघ्या बोलला, व्हय भाऊ, सख्या बोलतोय ते समदं खरं हाय आणि त्या दिवशी ते भेटले पण व्हते. अभि म्हणाला, लक्षा? सख्या म्हणाला, गावातल्या सुताराचा पोरगा हाय लक्ष्मण. नेहा म्हणाली, मग तर ह्या लक्षाला भेटायला हवं. सरपंच म्हणाले, तुम्ही दमला असाल प्रवास करून, आराम करा जरा आणि हा राघ्या तुम्हाला संध्याकाळी लक्ष्मणला भेटवेल. सरपंच म्हणाले, जा रे राघ्या, यांना मळ्यातल्या झापावरच्या घरात राहायची सोय कर आणि त्यांच्या खाण्यापिण्याचीही सोय कर. संध्याकाळी राघ्या लक्षाला घेऊन झापातल्या घरी आला. तेव्हा लक्ष्मण नेहा विचारपूस करू लागली, तू शेवटचा कोमलला कधी भेटला होतास? भेदरलेला लक्ष्मण त्यांच्याकडे फक्त पाहत होता. राघ्या म्हणाला, अरे लक्षा, हे कोण पोलीस नाही, ते मुंबईवरून आले आहे. कोमलला शोधण्यात मदत करतील आपल्याला. तेव्हा लक्ष्मण बोलला, त्या दिवशी आम्ही सगळे गावातील एका कार्यक्रमासाठी दुसऱ्या गावात गेलो होतो. कोमल नि मी दोघेही लग्न करणार होतो. कोमल आमच्याच नात्यातली आहे. आम्ही मग सर्वांच्या नकळत बाजूला जाऊन गप्पा मारत होतो. रात्री आम्हाला बोलताना खूप उशीर झाला. तेव्हा कोमल बोलली की खूप उशीर झाला आहे आणि तिच्यासोबतचेही सर्व निघून गेले होते. कोमल बोलली, मला निघायला हवं, बा माही वाट पाहत असेल आणि मी जंगल दिशेने आणि ती जंगल दिशेने असे म्हणत एकटीच निघाली. मी कोमलला थांबवले, म्हटलं जंगलात नको जाऊस, तर तिने ऐकले नाही. पक्क्या रस्त्याने गाव 3 किलोमीटर होते तर जंगलातून 20 मिनिटाचा फक्त रस्ता. मी तिला थांबवत बोललो, थांब मी पण येतो सोबत. कोमल बोलली, मी जाईन, कुणी बघितले तर प्रॉब्लेम होईल, नको येऊस. लक्ष्मण, अगं पण जंगलातून एकटी, एक दिवस तुला माझ्यासोबत चलायचं आहे. कोमल, आहा मोठा आला शहाणा, चल निघते मी, वेळ झाला खूप. आणि ती निघून गेली. दुसऱ्या दिवशी कळले की ती गावात आलीच नाही. सगळं माझ्यामुळेच झालं, मी तिला थांबवलं नसतं तर ती आधीच घरी गेली असती. आणि तो रडू लागला. तेव्हा नेहा त्याला शांत करत बोलली, आपण शोध घेऊ तिचा जंगलात, डोंट वरी. तू उद्या सकाळी ये इकडे, आपण जाऊ शोधायला जंगलात तिला. रात्री नेहाने उद्या जंगलात जाणार आहे असे कॉल करून अंजलीला सांगितले. अंजलीने विचारले, कोण सोबत आहे, कसे जाणार आहेत, सर्व विचारले. अंजली म्हणाली, नीट जा, जपून, एखादी टोळीच असेल ती, त्यांच्याकडे हत्यारही असू शकतात, तेव्हा तुम्ही नीट जा.
त्यावर नेहा म्हणाली, don't वरी यार, माझ्यासोबत अभि आहे, सरपंचांचा नोकर राघ्यासुद्धा आहे. अंजली म्हणाली, काळजी घे आणि मी उद्या सकाळी तुम्हाला सिक्युरिटी म्हणून माझा एक कॉन्स्टेबल पाठवणार आहे. नेहा म्हणाली, ओके यार, आणि कॉल कट होतो. रात्री आराम करून सकाळी सगळेजण एकत्र जमतात. तोच मळ्यातल्या झापवर एक बुलेट गाडी फटफट हवेत धूर सोडत येते. कोण आहे हे बघायला सगळेच बाहेर येतात. गाडीतून एक 40-45 वयातले पोलीस इन्स्पेक्टर उतरतात. त्यांच्या कमरेला एक पिस्तूल लावलेला असतो आणि मागे एक हवालदार रायफल घेऊन बसलेला असतो. तो ओळख करून देत सांगतो, मी इन्स्पेक्टर विक्रम गोखले आणि हे हवालदार तुकाराम जावळे. हे तुमच्यासोबत राहतील अशी अंजली मॅडमची ऑर्डर आहे. इन्स्पेक्टर विक्रम गोखले म्हणतात, काही प्रॉब्लेम वाटला तर मॅडमने लगेच कॉल करायला सांगितलं आहे. काळजी घ्या आणि हा माझा नंबर. हातात एक कागद देत ते गाडीवर बसून किक मारतात. निघतो मी, चौकीमध्ये काम आहे, असे म्हणत ते निघून जातात आणि ते बुलेटचा फटफट आवाज करून तिथून निघून जातात. आणि त्यानंतर सर्वजण कोमलचा शोध घेण्यासाठी गाडीत बसून चालू लागले. गावातून गाडी नदीच्या दिशेने जाऊ लागते. नदीजवळ येताच रस्ता संपतो. नेहा, अभि, राघ्या, तुकाराम, हवालदार आणि लक्षा गाडीतून उतरतात. नदीच्या किनाऱ्यावर एक बोट बांधलेली असते. लक्ष्मण म्हणतो, आपल्याला पुढे बोटीने जावे लागेल. नदीच्या पल्ल्याड जंगल आहे. आणि सर्व बोटीत बसून पलीकडे जंगलात जायला निघतात. अभि म्हणतो, नेहा चल जाऊ आपण परत. हे जंगल लांबूनच किती भयानक दिसत आहे. नेहा म्हणते, अभि मला या मुलीला सापडायचं आहे. तू मध्येच हटकण नको लावूस. मग चालता चालता ते बोलू लागले. नेहा म्हणाली, 7 महिन्यात 7 तरुण कुवाऱ्या मुली म्हणजे हे प्रकरण वेगळंच आहे. मी यावर स्टडी केला आहे अभि. मला हे प्रकरण थोडं वेगळं वाटत आहे. खास करून अघोरी लोक काही शक्ती प्राप्त करण्यासाठी असे सर्व करत असतात. आपल्याला लवकरात लवकर कोमलचा शोध घ्यायला हवा. कोमलला आपल्याला शोधायला लागणार आहे. अभि म्हणतो, पण नेहा यात खूप धोका आहे. नेहा म्हणते, मी ठरवलं आहे, यामागे जो कोणी आहे त्याचं पितळ उघडं करणारच, पाडणारच मी पितळ उघडं. तू हवं तर जाऊ शकतोस मुंबईला. त्याला माहीत होतं नेहा जिद्दी आहे. तो जास्त काही बोलू शकला नाही आणि ते नदी पार करून जंगलात येऊन पोहोचतात. नेहा म्हणते, उद्या अमावस्या आहे, तिला लवकर शोधलं पाहिजे. झाडं झुडपं वेली पार करत ते जंगलात आत जातात. इतक्यात थोडे दूर त्यांना एका झाडाखाली ते लांबून बघतात तर अंगावर सफेद साडी घातलेली पाठमोरी बसलेली एक मुलगी दिसते आणि त्या मुलीचा रडण्याचा आवाज त्यांना ऐकू येतो. एक पाठमोरी मुलगी अंगावर सफेद साडी घेऊन रडत असते.
त्यांना ते दिसते. लक्ष्मण म्हणतो, ती बघा कोमल, तिचाच आवाज आहे हा. आणि घाबरत घाबरत तिकडे जातो. कोमल कोमल असे म्हणत तो तिथे जातो आणि मागून साडी तिच्या अंगावरून काढतो आणि बाजूला फेकतो, तर तिथे कुणीच नसते आणि ती साडी खाली पडते. आतमध्ये कुणीच नाही आणि साडी तर घेतलेली होती, रडण्याचा आवाजही येत होता. ते बघून सगळेच घाबरतात. हा त्यांना पहिला संकेत असतो त्या जंगलात निघून जाण्याचा. सर्वजण खूपच घाबरतात. त्या भागात काहीतरी अशी शक्ती संचार करत होती जी यांना सांगत होती की इकडे येऊ नका, इकडे येऊ नका म्हणून, निघून जा इथून, असे ती शक्ती त्यांना सांगत होती. आणि तोच तडतड आवाज येऊ लागतो. ते खाली पडलेल्या त्या साडीकडे बघू लागतात तर ती साडी तडतड आवाज करत जळू लागते आणि शेवटी पूर्ण जळून तिची राख होते आणि त्यातून एक धूर निघून बाहेर पडतो. अभि म्हणतो, राघ्याकडे बघून घाबरत विचारतो, हे काय आहे? राघ्या म्हणतो, काही माहीत नाही राव, गावातलं कुणी इकडे फिरकत नाही, हिंस्र प्राणी असतात म्हणून इथे कुणीच येत नाही, आम्हासनी काय सांगता येणार नाही बघा. अभि म्हणाला, नेहा चल यार इथून. अभिही जाम घाबरलेला असतो. नेहा म्हणते, प्रेमाने त्याच्याजवळ येते आणि बोलते, प्लीज प्लीज मला या मुलीला सापडायचे आहे मला. मग सर्व चालू लागतात. तुकाराम हवालदारही आपली रायफलचा खटका मागे ओढून सावधपणे रायफल जवळ घेऊन चालू लागतो. पुढे गेल्यावर त्यांना थोडंसं मोकळं रान दिसतं आणि त्या रानातून थोडंसं पुढे त्यांना एक लाकडी बांधकाम असलेलं पडकं घर दिसतं. ते लपत त्या घराकडे जाऊ लागतात. राघ्या आपल्या गावातील कुऱ्हाड बाहेर काढत सर्वांना सांगतो, समद्यांनी माझ्या मागे राहावा, धोका असू शकतो. 40-45 वयातले तुकाराम हवालदार पोलीसचे कपडे घातलेले, डोक्यात हवालदाराची टोपी, अर्धे केस काळे आणि कानावरच्या कल्ल्यावरचे केस सफेद. तेही आपली रायफल काही धोका असल्यास चालवता यावी म्हणून खटका मागे ओढत रायफल सज्ज करून पुढे चालू लागतात. तोच एक खूप मोठा कावळा काव काव करत जोरात येतो आणि राघ्याच्या डोक्यावर चोच मारून तो तिथून पळून जातो. राघ्या जोरात हवेत कुऱ्हाड उगारतो, पण तो वार चुकतो आणि कावळा उडून जातो. अभि म्हणतो, नेहा एवढा मोठा कावळा कधी पाहिला नव्हता. नेहा म्हणते, हो ना यार, खूप मोठा कावळा असतो. आणि ते पुढे जातात एकामागे एक. सगळ्यात पुढे राघ्या, मागे तुकाराम हवालदार, मग अभि आणि नेहा. पुढे जाताच त्यांना एक खिडकी दिसते. त्या खिडकीतून आत बघितल्यावर त्यांना भयंकर एक गोष्ट दिसते. घरात अर्धवट अंधार असतो. तुटलेल्या कौलामधून थोडासा प्रकाश आत येत असतो. समोर एक होम पेटलेला असतो. त्या होमच्या समोर एक चौथारा असतो आणि कोमल पिवळ्या साडीत त्या होमाच्या पुढे चौथाऱ्यावर झोपलेली असते. असे दृश्य त्यांना दिसते.
इतक्यात हवेत चारही बाजूने कुंकू बुक्का उधळत ओम नमो भैरवी काली कपाली भैरवाय नमः, ओम नमो भैरवी काली कपाली भैरवाय नमः म्हणत तो आपल्या जटा उधळत येताना सर्वजण बघतात. काळा सावळा, तब्येत जणू एखादा पैलवान असावा. डोक्यावर आणि दंडावर भस्म, गळ्यात रुद्राक्षमाळा, सगळ्या अंगाला पायापासून डोक्यापर्यंत लावलेलं भस्म, डोक्यावर केसांच्या जटा वाढलेल्या, दाढी मोठी वाढलेली. होमच्या एका बाजूला चौथारा आणि दुसऱ्या बाजूला वाघाच्या कातडीचे बसणं टाकलेलं होतं आणि तो अघोरी येऊन बसण्यावर बसतो आणि अघोरीचे मंत्रोच्चार सुरू होतात. अघोरी कोमलवर हळद कुंकू फुलं फेकून मंत्रोच्चार करत असतो. तो अघोरी फारच भयानक दिसत असतो आणि मंत्रोच्चार करून झाल्यावर तो उभा राहतो आणि जोरात बोलतो, आज मला परत सिद्धी प्राप्त होणार आणि आजच 7 नरमुंड म्हणजे 7 कुवाऱ्या मुलींचे मुंडके तुला अर्पण केल्यानंतर मी होणार अमर अघोरी. हो, मी होणार अमर अघोरी. हा हा हा, मी होणार अमर अघोरी. त्याचा आवाज चहू बाजूने घुमू लागला होता. असे बोलून अघोरी बाहेर जाऊ लागतो. अघोरी आता काय करणार याची उत्सुकता सर्वांना लागली होती. सर्वजण अघोरीच्या मागे मागे जात होते. जंगल पार झाल्यानंतर अघोरी नदीच्या किनाऱ्यावर पाण्यात उडी मारतो आणि अंघोळ करतो. नंतर पाण्यातून निघून तो नदीकाठी असणाऱ्या स्मशानभूमीत प्रवेश करतो. तिथे एक चिता जळून राख झालेली असते. तिचे फक्त लाल लाल निखारे पेटलेले असतात. तिथे त्या पेटलेल्या निखाऱ्यावर अघोरी एका पायावर उभा राहून ओल्या अंगाने काही मंत्र उच्चार करत असतो. त्याचे मंत्रतंत्र झाल्यानंतर अघोरी त्या स्मशानात एक लोटांगण घेतो आणि मग ओल्या अंगाने स्मशानातील राख सर्वांगाला लावून तो जय महाकाल जय महाकालचा घोष करत तिथून निघतो. तो पुन्हा त्या पडक्या घराकडे येतो. अमावस्येच्या रात्रीला अजून काही तास बाकी असतात. फक्त काही तास बाकी असतात. तो पुन्हा त्या ठिकाणी येतो जिथे कोमल एका चौथऱ्यावर झोपलेली असते. आल्यानंतर तो प्रथम चौथऱ्यासमोर असलेला काळा कपडा बाजूला सारतो. कपडा बाजूला गेल्यानंतर लगेच समोर काली मातेची असंख्य भुजा असलेली, जीभ बाहेर काढलेली निळ्या रंगाची भव्य मूर्ती असते. त्याच्या हातात एक चाकू असतो. तो आपल्या करंगळीवर चाकू फिरवतो. आणि रक्ताची धार चरणी वाहतो. नंतर एका भांड्यात असलेले रक्त तो प्रशान करतो. थोड्या वेळात अघोरी साधना सुरू होणार असते आणि तो तिथून निघून जातो. इकडे अघोरी गेल्यानंतर सर्व मध्ये जातात. नेहा बोलते, परमसिद्धी म्हणजे 7 कुवाऱ्या मुलींची बळी दिल्यानंतर अघोरी अमर होणार. अघोरी आता काय करणार हे सर्वांना माहीत असते. इकडे लक्ष्मण कोमलला उठवण्याचा प्रयत्न करतो पण ती उठत नाही. अभि खिडकीतून बघत असतो. अघोरी त्या घरापासूनच थोडा लांब जाऊन तिथे एक तळ असतं, तिथे जाऊन आपल्या कोयत्याला धार लावत असतो. अघोरी गेला हे बघून सर्व त्या घरात जातात. लक्ष्मण कोमलजवळ जातो आणि तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो आणि इतक्यात कोमल लक्ष्मणचा गळा पकडते. लक्ष्मण खूप सुटण्याचा प्रयत्न करतो पण तो काही सुटत नाही. क्रमशः म्हणजेच भाग पहिला. पुढे भाग दुसरा लवकरच येणार आहे. तोपर्यंत जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्हाला आमचा मराठी कथालेखन हा चॅनल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर ओकेवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया भाग दुसरा घेऊन लवकरच. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.